मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे पांढऱ्या मुळ्या हे किती प्रमाणात वाढ झालेली. तर अनेक समजा साहेब लोक आपल्याला म्हणतात पांढऱ्या मुळ्यासाठी हे खत घ्या, ते खत घ्या, हे औषध घ्या, ते औषध घ्या. काहीच गरज नाही मित्रांनो. विशेष म्हणजे ह्या पांढऱ्या मुळ्यासाठी मी कोणतं खत नाही दिलेलं, कोणतं औषध नाही दिलेलं, कोणती फवारणी नाही केलेली, कोणतं टॉनिक नाही वापरलेलं. कुठं पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा पांढऱ्या, हे बघा मित्रांनो, मित्रांनो हे ऊस आहे पाच फुटा मित्रांनो. कुठं पण बघा मित्रांनो. हे बघा हे मित्रांनो, पांढरीमुळे किती प्रमाणात वाढ झालेली. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र भगवान धिरडे आणि तुम्ही पाहत आहात शेतीवरचा खर्च कमी कसा करायचा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, ह्या पांढऱ्या मुळ्या वाढण्याचं एकच कारण आहे. गेली दोन वर्ष झालं मित्रांनो ह्याच्यामध्ये मी पाचट फुकलेलं नाही, पाचट गाडलेलं आहे आणि त्याच्यावर हे आठ हजार पाचची लागण केलेली. तर मित्रांनो ऊस बी तुम्ही बघू शकता, मला वाटतं दहा पंधरा कांड्यावर ऊस आहे. ऊसाची साईज बघा, जाडी बघा, कांड्याची लांबी बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा पंधरा कांड्यावर ऊस आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटू अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.